गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मुंबई हायकोर्टानं हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणाऱ्या सरकारच्या निर्णयाविरोधात दाखल झालेली जनहित याचिका फेटाळून लावली. त्यावरून मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया देत सणसणीत सवाल केले. आम्ही आमचं आरक्षण वाचवण्यासाठी पुढे यायचं नाही का, असा सवाल त्यांनी नागपूरमधील ओबीसी मेळाव्यातून केलाय. नागपूरमध्ये ओबीसी समाजाचा मेळावा पार पडला. यात मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्यावर हल्लाबोल चढवत त्यांना प्रश्न केलेत. आपण शिवसेना सोडून शरद पवार यांच्यासोबत आलो कारण मंडल कमिशनसाठी आणि तुम्ही मंडल कमिशन लागू केलं, त्याबद्दल त्यांचे आभार. पण आमचं आरक्षण जात असेल तर आम्ही बोलायला नको का? मंडल आयोग येईपर्यंत सरकार आपापल्या पद्धतीनं आरक्षण देत होतं, पण आता आम्ही ओबीसीच्या आरक्षणासाठी लढायचं नाही का, असा सवाल छगन भुजबळ यांनी शरद पवार यांना केलाय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यावरून छगन भुजबळ म्हणाले की मराठा एक जात असेल पण ओबीसी 374 जाती आहेत, त्यामुळं प्रत्येक जातीचं नुकसान होणार आहे. आम्ही कुणबी, माळी, वंजारी समाजाच्या वतीनं हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. 2-4 दिवसात त्यांच्यावर सुनावणी होईल. राजकीय आरक्षण अघोषित आहे, त्या ठिकाणी मराठा समाज पुढारलेला आहे, म्हणून सुप्रीम कोर्टानं मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास असल्याचं सांगितलं, मागास नसल्याचं सांगितलंय. त्यानंतर त्यांना EWS मधून आरक्षण देण्यात आलंय. मविआचं सरकार होतं तेव्हापासून मराठा समिती अस्तित्वात होती. त्यावेळी त्यांचे मार्गदर्शक शरद पवार होते. त्यात राष्ट्रवादीच्या बाजूनं अजित पवार आणि जयंत पाटील होते. शिवसेनेच्या वतीनं शिंदे आणि सुभाष देसाई, काँग्रेसच्या बाजूनं बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण होते. त्यावेळी शरद पवार बोलले नाहीत. शरद पवार म्हणत आहेत की दोन समित्यांमध्ये समतोल असावा. मराठा समिती आहे, त्यांच्यात इतर समाजाचे लोक आहेत, तर त्यात कोण आहेत? गिरीश महाजन आणि ओबीसी समितीमध्ये कोणी नाही. मग आम्ही ओबीसी आरक्षणासाठी लढायचं नाही का, असा सवाल भुजबळ यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.